दाभोळीतून दापोलीकडे येणारी शिवाई ई-बस 31 ऑक्टोबरच्या सायंकाळी प्रवासादरम्यान अचानक बंद पडल्याची घटना घडली. या बसनं नुकतीच आपली तिसरी फेरी पूर्ण केली होती. दाभोळीतून संध्याकाळी 4 वाजता सुटलेली ही बस दापोली जालगाव सुतारकोण परिसरामध्ये अचानक बंद पडली आणि या बसमध्ये सुमारे 20 प्रवासी होते. घटनेनंतर सर्व प्रवाशांना मागून येणाऱ्या दुसऱ्या दाभोळ बसमध्ये सुरक्षितरित्या बसवून दापोली आगाराकडे पाठवण्यात आलं. या ई शिवाई बसचं नुकतंच दापोलीत लोकार्पण झालं होतं. बस बंद पडल्यानं प्रवाशांमध्ये काही काळ चिंता निर्माण झाली. या इलेक्ट्रिक बसेसमध्ये असलेल्या सेन्सरवर मॉइश्चरायझर पकडल्यामुळं डॅशबोर्ड समोरील स्क्रीनवर मेसेज आला, तेव्हा चालकानं बस बाजूला थांबवली आणि विनायक आगरकर यांना बोलावण्यात आलं. त्यांनी बसची पाहणी केली असता कोणताही बिघाड झाला नसून गाडी पुन्हा चालू करून आगारात आणण्यात आली आणि चार्जिंग स्टेशनला आणून चार्जिंगला लावण्यात आली. दापोली आगारात जुन्या बसेस जीर्ण झाल्या असल्यानं प्रवाशांच्या सोयीसाठी नव्या इलेक्ट्रिक बसेस मागवण्यात आल्या. दापोली आगारासाठी आलेल्या 10 ई बसेसमध्ये ही पहिलीच बस बंद पडल्याची घटना असून उर्वरित लांब पल्ल्याच्या बसेस सुरळीतपणे सुरू असल्याची माहिती आगार सुपरवायझर अँथोनी कार्डोजा यांनी दिली. सलीम रकांगे, Kokan Katta News, Dapoli, Ratnagiri.